नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत. आजचा हा स्पेशल कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी आयोजित केलेला आहे. त्याचं जे रिझन आहे, नेमका काय कार्यक्रम आहे, कशासाठी हा प्रोग्राम मी ऑर्गनाईज केलेला आहे 5 वाजता, ते आपल्यासमोर ठेवणार आहे. पुणे शहरामध्ये हा कार्यक्रम होऊ घातलेला आहे, ज्याचं नाव आहे धनगर कुटुंब स्नेहमिलन महिला सन्मान व महाकुंभ तीर्थ कलश दर्शन कार्यक्रम जो आहे तो दिनांक 9/3/2025 रोजी सकाळी 9:30 वाजता पुण्यातील कात्रज या भागात संपन्न होतोय. या कार्यक्रमाचं ठिकाण जे आहे ते स्वर्गीय संभाजीनाना बेलदरे बहुउद्देशीय संकुल, फालेनगर, चंद्रभागानगर, कात्रज, पुणे, भारतीय विद्यापीठच्या बॅकसाईडला या ठिकाणी हा कार्यक्रम होऊ घातलेला आहे. आपली सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्याची साप्ताहिक शाखा जी आहे कात्रज या भागातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उद्यान या ठिकाणी दर रविवारी सकाळी 9 ते 10 या वेळेमध्ये भरते आणि या माध्यमातनं समाज संघटित करण्यासाठी, जागृत करण्यासाठी, प्रबोधित करण्यासाठी आणि समाजाला दिशा देण्यासाठी, एक चांगला समाज घडवण्यासाठी आपण सगळेच जण या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. आणि या शाखेच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत, जे खरं तर समाजाच्या वेगवेगळ्या पैलूंना स्पर्श करतात, वेगवेगळ्या विषयांवरती तिथे संवाद होतो, चर्चा होतो आणि समाज सर्व क्षेत्रात पुढे कसा जाईल या दृष्टीनं प्रयत्न केले जातात. संघटित समाज करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, उपक्रम राबवले जात आहेत, त्याचाच हा एक भाग आहे. आणि म्हणून पुणे शहरामध्ये मोठ्या संख्येनं असलेला समाज, परंतु जो असंघटित आहेत, विखुरलेला आहे वेगवेगळ्या भागामध्ये, त्यांचे कुटुंब जे आहेत ही एकत्र आली पाहिजेत, या कुटुंबामध्ये संवाद झाला पाहिजे, महिला विशेषतः संघटित झाल्या पाहिजेत, त्यांचं प्रबोधन झालं पाहिजे, संघटन झालं पाहिजे, असा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आणि म्हणून त्याला कुटुंब स्नेहमिलन कार्यक्रम असा आपण स्वरूप दिलेलं आहे. जागतिक महिला दिन आहेच, शिवाय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्म वर्षाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की आपण आपल्या कुटुंबातील सर्व मंडळींना घेऊन या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्या पती पत्नी असतील, मुलं असतील, आई वडील असतील, या सर्वांना घेऊन आपण सातत्याने एकत्र आलं पाहिजे. कारण की आम्ही जो अभ्यास केला, पाहिलं, या निरीक्षणामध्ये काही बाबी दिसून आल्या की आपण असंघटित का आहोत, तर आपलं सातत्याने एकत्र येणं नाही, कुटुंबाचा संवाद जो आहे, जे आपले घरगुती काही कार्यक्रम सोडले, जसे की आपले लग्न असतात किंवा वास्तुशांती असतात किंवा असे छोटे कार्यक्रम सोडले तर एकत्र सातत्यानं येणं नसल्याकारणानं आमचा संवाद जो आहे तो होत नाही. आणि तो संवाद नसल्यामुळे ज्या पद्धतीचं बॉन्डिंग तुमच्या आमच्यामध्ये पाहिजे, संघटितपणा पाहिजे, आपल्यावरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर संघटित होऊन आपण कशा पद्धतीनं वागलं पाहिजे, रिॲक्ट झालं पाहिजे, याची समज नसल्याकारणानं समाजाला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागते. समाज प्रगतीच्या वाटेनं जाताना दिसत नाही. आणि म्हणून या गोष्टीचं ज्यावेळेस निरीक्षण झालं, या गोष्टी आम्ही सगळ्या चर्चा अंती असं ठरवलं की आता आपल्याला उपक्रम जे आहेत ते राबवले पाहिजेत. आणि म्हणून सकल धनगर समाजाच्या माध्यमातून साप्ताहिक शाखा ज्या आहे त्या सुरू केल्या की जिथे कारण मिळालं लोकांना एकत्र येण्यासाठी, संवाद साधण्यासाठी, चर्चा होण्यासाठी, वेगवेगळे विषय पुढे घेऊन जाण्यासाठी, समाजाचं अर्थकारण असेल, समाजाचं व्यवसाय उद्योगातलं प्रगती करणं, नोकरी असतील, समाजातल्या वेगवेगळ्या विषयाचं चिंतन असेल, चर्चा असतील, समाजाचे प्रश्न असतील, समस्या असतील, वेगवेगळे विषय त्या ठिकाणी बसून आपल्याला कसे सोडवता येतील, कशी त्याच्यावरती चर्चा करून काही पर्यायी व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण करता येईल का, अशा पद्धतीने या साप्ताहिक शाखेंच्या माध्यमातून उपक्रम राबवला जातोय. आणि त्यामध्ये आपण गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये या शाखेच्या माध्यमातून एक केडर कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये उद्योजकता, लायसन्सेस, समाज संघटन, संघटना, संघटन कौशल्य असे वेगवेगळे विषय आणि नेटवर्किंग अशा पद्धतीचे विषय घेतले होते. त्याच्यानंतर हा पुढचा टप्पा जो आहे, हा पुढचा टप्पा म्हणजे पुढचा एक प्रोग्रॅम, शाखेचा प्रोग्रॅम जो आहे तो कुटुंब स्नेहमिलन, जिथे या भागामध्ये मी पाहतो कात्रज आणि परिसर पुण्याच्या आजूबाजूला जवळपास 12 ते 15 हजाराच्या आसपास संख्येनं असलेला समाज, परंतु संघटन नसल्याकारणानं ती संख्या जी आहे ती तेवढी इफेक्टिव्ह वाटत नाही किंवा ते संघटन नसल्याकारणानं तेवढं उपद्रवमूल्य नाही. आणि म्हणून समाजातल्या ज्या काही समस्या आहेत त्याच्यावरती इथले सरकार असेल, व्यवस्था असेल, लक्ष देताना दिसत नाही. तसंच प्रकरण आपण महाराष्ट्रामध्ये इतरत्र अशी स्थिती आहे, असंघटित असल्यामुळं अनेक ठिकाणी मेंढपाळांच्यावरती हल्ले होत आहेत, समाज बांधवांच्यावरती हल्ले होत आहेत, अनेक ठिकाणी हत्या होत आहेत. मग आपलं मूल्य का नाही, आपल्याला का लक्ष दिलं जात नाही? ठराविक आपण गोष्टी जर बघितल्या तर त्याच्यामध्ये आमचं संघटन कमकुवत आहे, हे एक ब्रॉड लाईन आहे, एक वास्तव आहे. आणि त्याच्यामुळं जो समाज संघटित आहे, जो समाज संघटित होऊन त्याच्या प्रश्नांवरती आवाज उठवतो त्याचं ऐकलं जातं. जो समाज संघटित आहे तो वेगवेगळ्या क्षेत्रातल्या भागीदारीमध्ये सरस ठरतो, पुढे राहतो, स्पर्धेमध्ये पुढे राहतो, हे वास्तव आहे. त्यामुळं कुठल्याही समाजाला नावं ठेवण्यापेक्षा, कुठल्या समाजाला दोष देत बसण्यापेक्षा आपल्यामध्ये जे नाही ते आपण आत्मसात कसं केलं पाहिजे, प्रगल्भ समाज असतील, प्रगतशील समाज असतील, त्यांच्याकडून आपण कसं शिकलं पाहिजे आणि आपणही त्या वाटेनं जाऊन शिकून त्या वाटेनं कसं गेलं पाहिजे, ह्या गोष्टी जर आपण आत्मसात केल्या तर उद्याच्या काळात आपण प्रगतशील समाजाच्या दिशेनं जाण्यासाठी प्रवास सुरू करू. परंतु दुर्दैवानं आज महाराष्ट्रामध्ये जर बघितलं गेलं तर फक्त आरक्षण या विषयावरनं आणि राजकारण या दोनच विषयावरनं समाज काही संख्येनं एकत्र येतो, मोठ्या संख्येनं नाही, हे वास्तव आहे. आणि मग मोठा समाज, एवढा मोठा समाज असताना हा असंघटित असल्यामुळं त्याला ज्या पद्धतीच्या शासकीय योजना मिळायला पाहिजेत, सवलती मिळायला पाहिजेत, बजेटरी तरतूद व्हायला पाहिजे, तेवढ्या पद्धतीनं प्रतिनिधित्व जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणचं मिळायला पाहिजे, ते मिळताना दिसत नाही. आणि म्हणून बुद्धिजीवींची जबाबदारी अधिक वाढते. बुद्धिजीवी लोकांनी समोर येऊन समाजासाठी अशा पद्धतीचे उपक्रम, कार्यक्रम दिले पाहिजेत. प्रशिक्षित समाजातले घटक जे आहेत ते प्रशिक्षित केले पाहिजेत, जागरूक केले पाहिजेत, संघटित केले पाहिजेत. अशी धारणा जी आहे ती फार कमी लोकांच्यामध्ये आढळून येते. जे आहेत ते स्वतःच्या पाठीमागे कसा समाज आहे हे दाखवून स्वतःला कसे लाभ मिळवता येतील यासाठी काही मंडळी धडपडत असतात. परंतु दुर्दैवानं समाजाला ह्या सर्व दूर <clears throat> विषय घेऊन जाणारे तसे बुद्धिजीवी फार समाजात संख्येनं कमी आहेत आणि तसे निर्माण करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून उद्याचा कार्यक्रम जो आहे पुणे येथे होऊ घातलेला आहे, तो कार्यक्रम महिला संघटन अधिक मजबूत करण्यासाठी. या कार्यक्रमाचं स्वरूप आहे की कुटुंब एकत्र आले पाहिजे, संवाद झाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, मार्गदर्शन झालं पाहिजे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून कुटुंबामध्ये एक जवळीकता वाढेल आणि सातत्याने ही कुटुंब, विशेषतः महिला, ज्या घरातल्या महिला जर आपण बघितल्या गेल्या तर आपल्या महिला संघटित नाहीत, प्रबोधित नसल्या कारणानं ते आपसुकच पुढच्या पिढ्यांमध्ये उतरताना आपल्याला दिसतंय आणि म्हणून समाज संघटन कमकुवत आहे. म्हणून महिलांना आपण निमंत्रित केलेलं आहे. महिलांचा सन्मान आपल्याला करायचा आहे, कारण की जागतिक महिला दिन आहे आणि ज्या आपल्या मातेच्या आपण गुणगौरव करतो, त्रिशताब्दी जयंती वर्ष आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ज्यांनी आदर्शवत राज्यकारभार केला, जगामध्ये त्यांच्या राज्यकारभाराची वाहवा होते, त्यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षाच्या निमित्तानं छोटे मोठे कार्यक्रम सातत्याने महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात झाले पाहिजे, छोटे मोठे उपक्रम राबवले गेले पाहिजेत आणि त्याचा गजर झाला पाहिजे मोठ्या प्रमाणावरती, जेणेकरून काय होईल की त्यांचं महान ऐतिहासिक कार्य जे आहे ते सर्व महिला भगिनींच्यापर्यंत पोहोचेल, सर्व समाजव्यवस्थेतल्या सर्व घटकांच्यापर्यंत पोहोचेल, कारण की सर्वांसाठी त्यांनी केलेलं हे मोठं कार्य आहे. आणि म्हणून कुटुंब स्नेहमिलनाच्या माध्यमातून हे सगळे कुटुंब एकत्र आणून त्यांच्यासमोर हा विषय ठेवायचा आहे, त्यांना हा विषय समजावून सांगायचा आहे आणि हे कुटुंबाचं बॉन्डिंग निर्माण करायचं आहे. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं असेल या मार्गदर्शनासाठी जे आपण निमंत्रित ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये डॉक्टर उज्ज्वलाताई हाके असतील, मनीषा दुगाणे असतील, जे याच्यामध्ये विषय आहेत, विषयामध्ये अहिल्यादेवींच्या विषयावरती आहे, त्यांचं कार्य आहे, लोकोपयोगी कार्य जे महिलांसाठी विशेषतः केलेलं आहे त्या कार्याचा उहापोह करणं आहेच. त्यासोबतच कुटुंब व्यवस्था मजबूत करण्यासाठी, कुटुंब एकत्र जोडण्यासाठी, कुटुंब संघटित करण्यासाठी काय करावं लागेल, महिला संघटन मजबूत करण्यासाठी कोणत्या कोणत्या उपाययोजना कराव्या लागतील, कोणते कोणते पर्यायी आपल्याला मार्ग शोधावे लागतील, कशा पद्धतीनं महिला संघटन समाजातलं मजबूत करता येईल, या दृष्टीने देखील त्या कार्यक्रमामध्ये हे विषय ठेवण्यात आलेले आहेत. तर असा हा एक आपला एक आयडल कार्यक्रम, कारण की मॉडेल प्रोग्राम्स तयार करण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. मॉडेल शाखा तयार केली, मॉडेल शाखांचं रूपांतर वेगवेगळ्या भागामध्ये त्याचं प्रचार प्रसार झाला पाहिजे, त्या शाखांचा मॉडेल उपक्रमांचा प्रचार प्रसार झाला पाहिजे आणि याचे वाहक देखील मिळाले पाहिजेत. आणि त्याच्यासाठी एक माध्यम म्हणून आपल्यासमोर जे कोणी असतील ह्या पुणे भागामध्ये शहरामध्ये राहणारे, त्यांनी उद्याच्या कार्यक्रमाला आवर्जून सहकुटुंब उपस्थित राहावं असं देखील आपल्या सगळ्यांना निमंत्रण आहे. स्थळ मी पुन्हा एकदा सांगतोय, उद्या म्हणजे 9 मार्च 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता स्वर्गीय संभाजीनाना बेलदरे बहुउद्देशीय संकुल जे आहे, हालेनगर, चंद्रभागा नगर, भारती विद्यापीठच्या पाठीमागे, कात्रज, पुणे या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ते हॉलमध्ये आपण हा कार्यक्रम आयोजित करतो आहोत आणि मोठ्या संख्येनं समाज बांधव सहकुटुंब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपण देखील उपस्थित राहावं. सकाळी 9:30ला नाश्ता करून सुरुवात होईल कार्यक्रमाची आणि साधारणपणे 12 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल असं आम्ही नियोजन केलेलं आहे. यामध्ये संयोजन समितीमध्ये काम करणारे बरेच चेहरे आहेत, सगळेजण सहकार्य करत आहेत आणि समाज बांधव विशेषतः बदल दिसायला लागलेला आहे, संघटित व्हायला लागलेले आहेत, एकत्र यायला लागलेले आहेत. आणि आपण देखील आपल्या भागामध्ये अशा साप्ताहिक शाखा ज्या आहेत त्या साप्ताहिक शाखांचं आयोजन करावं, त्याच्यातून असे उपक्रम सातत्याने जर राबवत राहिलो तर पुढच्या 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये हा समाज वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे गेलेला दिसेल. कारण की जो समाज पुढे जाईल तर तो देशाला देखील पुढे घेऊन जाईल, राज्याला पुढे घेऊन जाईल, आपल्या गावखेड्या तालुक्याला पुढे घेऊन जाईल, इतर समाज बांधवांना देखील पुढे घेऊन जाईल. हा एक आशावाद याच्यामधून मला दिसतो आणि म्हणून हा उपक्रम सुरू केलेला आहे. आपण देखील आपल्या भागात सुरू करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. हा कार्यक्रम थांबवण्यापूर्वी पुन्हा एकदा ह्या भागात कोण असतील, आपले नातेवाईक असतील, मित्र परिवार असेल कोणी, त्यांना आवर्जून या कार्यक्रमाबद्दल अवगत करावं, माहिती द्यावी आणि उपस्थितीबाबत देखील त्यांना सांगावं, एवढीच विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.